वड्री या गावामध्ये शिवशक्ती गणेश मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात यंदाचा गणेशोत्सव साजरा केला जात आहे. नुकतेच या गणेश मंडळात आरतीसाठी गावाचे सरपंच अजय भालेराव यांना आमंत्रित करण्यात आले होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आरती पार पडली. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. वड्री या गावात शिवशक्ती गणेश मंडळ आहे. यंदाचा गणेशोत्सव या मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. येथे दरवेळी विविध मान्यवरांना आरतीसाठी आमंत्रित केले जात आहे. दरम्यान येथे नुकतेच वड्री गावाचे सरपंच अजय भालेराव यांना आरतीसाठी बोलवण्यात आले होते. त्यांच्या हस्ते श्रीची आरती पार पडली. या प्रसंगी अतुल पुंडलिक चौधरी तसेच ग्रामस्थ प्रदीप पाटील, सुरेश चौधरी, दीपक भारंबे, गोपाल किसन पाटील, योगेश तळेले, सुरेश चौधरी, सुमन चौधरी, खेमांगी चौधरी, खुशी चौधरी, टीना चौधरी, कल्पना चौधरी, छाया जावडे, लता चौधरी, डिंपल चौधरी, प्रियंका चौधरी, अर्चना तळेले यांची उपस्थिती होती. या संपूर्ण गणेशोत्सवाच्या यशस्वीतेकरिता शिवशक्ती गणेश मंडळचे कार्यकर्ते ललित चौधरी, जयेश ढाके, पार्थ तळेले, दुर्वांग तळेले हे परिश्रम घेत आहे.
कर सुरू, कर सुरू.